सरकार कालही स्थिर होतं आणि उद्याही स्थिर राहील, देवेंद्र फडणवीस. ऑन शिवसेना अपात्रता निकाल, मला एवढीच अपेक्षा आहे की योग्य कायदेशीर अशा प्रकारचा निर्णय अध्यक्ष घेतील. आमचे शिवसेनेचे अतिशय कायदेशीर अशा प्रकारचे सरकार आम्ही तयार केलं आहे, त्यामुळे आम्हाला पूर्ण अपेक्षा आहे अध्यक्षांच्या निकालानंतर आम्हाला न्याय मिळेल. सरकार कालही स्थिर होतं आणि उद्याही स्थिर राहील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
मला एवढीच अपेक्षा आहे की योग्य कायदेशीर अशा प्रकारचा निर्णय माननीय अध्यक्ष देतील. आमच्या शिवसेनेची बाजू ही अत्यंत भक्कम आहे. अतिशय कायदेशीर अशा प्रकारचं सरकार आम्ही तयार केलं आहे. त्यामुळे आम्हाला पूर्ण अपेक्षा आहे की माननीय अध्यक्षांच्या निकालातनं आम्हाला न्याय मिळेल आणि सरकार कालही स्थिर होतं, उद्याही स्थिरच राहील.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.